निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुण्यातील शिवाजीनगर भागातील साखर संकुल येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नियामक मंडळाची बैठक पार पडली. त्या बैठकीला मंत्री दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, राजेश टोपे, रोहित पवार, हर्षवर्धन पाटील यांच्यासह अन्य मंडळी देखील उपस्थित होते. त्या बैठकीनंतर राज्यातील अनेक घडामोडींबाबत रोहित पवार यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. पुण्यात कोयता गँगच्या घटना वाढल्यात. त्या प्रश्नावर रोहित पवार म्हणाले की राज्यात शांतता राहिली पाहिजे, यासाठी सर्वांनी पुढे येऊन काम करणं गरजेचं आहे. राज्यात सद्यस्थितीला मुली महिलांवरील अन्याय अत्याचाराच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. गुंडागर्दी देखील वाढली आहे. रस्त्यावर मुलींना मारलं जात आहे. तर पुण्यात कोयता गँगचं प्रमाण वाढलं असून गुंडांनी धुडगूस घातलाय. त्यावर पोलीस आयुक्तांचं वचक राहिला नाही. त्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस कुठे आहेत असा प्रश्न निर्माण होतोय, असा शब्द देवेंद्र फडणवीस यांना टोला लगावलाय. तसेच पुणे शहर आणि जिल्ह्याकडे पालकमंत्री यांचं लक्ष नसल्याचं सांगत अजित पवार यांचे नाव न घेता अप्रत्यक्षपणे रोहित पवार यांनी टोला लगावलाय. राज्यातील शेतकरी वर्गापासून सर्वसामान्य नागरिकांचं जगणं मुश्किल झालंय. त्या सर्व गोष्टींना महायुती सरकार जबाबदार आहे. त्याविरोधात आगामी विधिमंडळाच्या अधिवेशनात आवाज उठवणार असल्याचं रोहित पवार म्हणाले.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.